he's

नमस्कार रेडिओ एम पी एस सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर बाय स्पेक्ट्रम अकॅडमीमध्ये मी आल जे प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते विद्यार्थी मैत्रिणींनो आपण व्यक्तिविशेष या सत्रात सामाजिक कला क्रीडा विज्ञान तंत्रज्ञान अर्थशास्त्र पर्यावरण अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे त्यांचा जीवनप्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो सामान्य ते असामान्य साधारण ते अनन्यसाधारण असा आपल्या जीवनाचा प्रवास करणाऱ्या आणि आपल्या कार्याच्या भरीव योगदानाने नवनवीन पैलू स्थापन करणाऱ्या अद्वितीय व्यक्तिमत्वाची गोष्ट म्हणजेच आपलं व्यक्तिविशेष हे सत्र चला ऐकूया अशाच एका असामान्य व्यक्तिमत्वाची जीवनगाथा आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत सुचेता कृपलानी या स्वतंत्र भारतातील पहिल्या स्त्री मुख्यमंत्री होत्या सुचेता कृपलानी या प्रसिद्ध भारतीय स्वातंत्र्य सैनिक आणि राजकारणी होत्या याचबरोबर उत्तर प्रदेशच्या चौथ्या आणि भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून त्यांना ओळखलं जातं भारतीय राज्यघटनेला आकार देणाऱ्या समितीमध्ये त्यांचा समावेश होता राज्यघटनेबरोबरच भारतीय समाज निर्मितीमध्ये देखील त्यांनी महत्वपूर्ण भूमिका बजावली सुचेता कृपलानी त्यापैकीच एक होत्या सुचेता कृपलानी यांचा जन्म पंचवीस जून एकोणीसशे आठ रोजी हरियाणा राज्यातील अंबाला या शहरात झाला त्यांचं शिक्षण लाहोर व दिल्ली या ठिकाणी झालं सुचेता कृपलानी यांचं शिक्षण दिल्लीतील इंद्रप्रस्थ महाविद्यालयात आणि सेंट स्टीफन्स कॉलेजात झालं शिक्षण पूर्ण झाल्यावर सुचेता कृपलानी बनारस हिंदू विश्वविद्यालयात इतिहासाच्या अध्यापक होत्या एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट पर्यंत त्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री राहिल्या सुचेता कृपलानी या देशाच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या ज्यावेळी भारताची फाळणी झाली त्यावेळी महात्मा गांधींच्या अगदी जवळच्या अनुयायी म्हणून त्यांनी महात्मा गांधीजींचं काम अगदी जवळून पाहिलं महात्मा गांधींच्या म्हणजेच बापूंच्या जवळ राहून देशाच्या स्वातंत्र्याचा पाया रचणाऱ्या अशा काही स्त्रियांपैकी सुचेता कृपलानी या एक होत्या त्यांनी बापूंच्या सोबत नो आखली या यात्रेमध्ये सहभाग घेतला होता एकोणीसशे त्रेसष्टमध्ये उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री होण्यापूर्वी त्या दोन वेळा लोकसभेवर निवडून आल्या होत्या सुचेता कृपलानी यांच्याविषयी सांगायचं झाल्यास प्रशासकीय निर्णय घेताना त्या अगदी अचूकपणे हा निर्णय घेत असे त्यांच्या मुख्यमंत्रीपदादरम्यान एकदा राज्य कर्मचाऱ्यांनी सलग बासष्ट दिवस संप सुरूच ठेवला परंतु त्यांची वृत्ती नरम झाली तेव्हाच कामगार नेत्यांशी तडजोड करण्यास त्या तयार झाल्या होत्या तर सुचेता कृपलानी यांचे पती आचार्य कृपलानी स्वत समाजवादी होते स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतल्याबद्दल त्यांना तुरुंगात टाकण्यात आले होते एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये त्या मतदारसंघाच्या सदस्या म्हणून निवडून गेल्या एकोणीसशे अठ्ठेचाळीस ते एकोणीसशे साठ या कालावधीत त्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या सरचिटणीस होत्या भारत छोडो आंदोलनात सुचेता कृपलानी यांनी स्वत मुलींना लाठ्याकाठ्या याचबरोबर ड्रील या गोष्टी कशा चालवायच्या याविषयीचं शिक्षण दिलं नो आखलीच्या दंगलीग्रस्त भागात गांधीजींसोबत चालून पीडित महिलांना मदत सुचेता कृपलानी यांनी केली होती पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये घटना सभेत त्यांनी वंदे मातरम इतर सहकाऱ्यांसोबत गायलं त्यांच्यावर प्रथम साम्यवादाचा प्रभाव होता आणि नंतर त्या पूर्णपणे गांधीवादी विचारांच्या झाल्या उत्तर प्रदेशच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी यांच्या जीवनातील अनेक पैलूंमुळे त्यांची ओळख पटून येते असं एक व्यक्तिमत्व ज्यांच्यात अनेक प्रकारचे गुण आहेत भारत छोडो चळवळीत जेव्हा सर्व पुरुष नेते तुरुंगात गेले तेव्हा सुचेता कृपलानी यांनी वेगळ्या वाटेवर जाण्याचा निर्णय घेतला मी इतरांप्रमाणे तुरुंगात गेले तर आंदोलन पुढे कोण नेणार आणि म्हणूनच यावेळी सुचेता कृपलानी या, या भूमिगत झाल्या त्या काळात त्यांनी काँग्रेस महिला विभाग तयार केला आणि पोलिसांपासून लपून छपून जवळपास दोन वर्ष हे आंदोलन चालवलं यासाठी अंडरग्राऊंड व्हॉलेंटिअर फोर्सची स्थापना देखील केली गेली याचबरोबर त्यांनी मुलींना स्वतःचा बचाव करण्यासाठी ड्रिल लाठी प्रथमोपचार आणि शस्त्र देखील कशी चालवायची याविषयीचं प्रशिक्षण दिलं राजकीय कैद्यांच्या कुटुंबियांना दिलासा देण्याची जबाबदारीही त्यांनी स्वीकारली दंगलीच्या वेळी महिलांना दिलासा देऊन चिनी हल्ल्यानंतर भारतात आलेल्या तिबेटियन निर्वासितांचे पुनर्वसन किंवा कोणाशीही भेटताना त्यांच्या वेदना आणि व्यथा विचारून तोडगा काढण्याचा सुचेता कृपलानी यांनी नेहमीच प्रयत्न केला भारताच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी यांचा राजकीय प्रवास कसा होता ते जाणून घेऊया एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांनी ऑल इंडिया महिला काँग्रेसची स्थापना केली एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे पर्यंत हिंदुस्तानच्या स्वातंत्र्यासाठी भूमिगत राहून त्यांनी आंदोलन केलं एकोणीसशे चौवेचाळीस साली त्यांना अटक करण्यात आली होती यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये विधानसभेसाठी त्यांची पहिल्यांदाच निवड झाली एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बावन्न या कालावधीत अस्थायी लोकसभेचं सदस्यत्व त्यांनी स्वीकारलं होतं संसदेमध्ये वंदे मातरम गाण्याचा पहिला मान सुचेता कृपलानींना मिळाला होता एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे सत्तावन्न या कालावधीत लोकसभेत त्या निवडून गेल्या आणि याच काळात काही दिवसांसाठी त्यांना राज्यमंत्रीपद देखील मिळालं दोन ऑक्टोबर एकोणीसशे त्रेसष्ट ते मार्च एकोणीसशे सदुसष्टमध्ये उत्तर प्रदेश राज्याच्या त्या मुख्यमंत्री होत्या यानंतर एकोणीसशे सदुसष्टमध्ये त्या गोंडा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेल्या भारताची पहिली महिला मुख्यमंत्री अशी जिगरबाज स्त्री म्हणजे सुचेता कृपलानी यांचा मृत्यू एक डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी झाला आज सुचेता कृपलानी यांचा जन्मदिन आहे तर मित्रांनो त्याच निमित्ताने रेडिओ एम बी एस सी कृपलानी यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच एट सिक्स नाईन एट एट सिक्स नाईन एट एट झिरो सोबतच तुम्ही आमचं व्यक्तिविशेष हे सत्र आमच्या स्पॉटीफाय म्युझिक ॲप अँकर एफ एम किंवा गुगल पॉडकास्टवर देखील ऐकू शकता याचबरोबर तुम्ही रेडिओ एम पी एस सी हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून आणखी काही महत्त्वाची सत्रंसुद्धा ऐकू शकता अगदी मोफत तेव्हा लवकरात लवकर रेडिओ एम पी एस सी डाउनलोड करा आणि हो तुमचे फीडबॅक आम्हाला खूप गरजेचे आहेत तेव्हा तुमचे फीडबॅक आम्हाला ऑडिओ किंवा मेसेजेस करून नक्की कळवा अभय राठोड हे आमचे डेली लिसनर आहेत त्यांना आमचे सगळेच सत्र खूप आवडतात सर तुम्ही दिलेल्या फीडबॅकबद्दल खूप खूप धन्यवाद चला तर मग मित्रमैत्रिणींनो मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात तोपर्यंत सुरक्षित रहा काळजी घ्या आणि हो ऐकत रहा रेडिओ एम पी एस सी स्प्रेडिंग द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी